विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पहिला उकार आणि दुसरा उकार या स्वरचिन्हांचा सराव घेणार आहोत. मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर सव्वीस. बघ, ऐक, वाच व लिही. स्वरचिन्ह आहे पहिला उकार.
पहिला उकार.
आतापर्यंत आपण जी mulakshare शिकलेली आहेत त्यांना पहिला उकार हे स्वरचिन्ह लावणार आहोत आणि त्या मुळाक्षरांचा उच्चार करणार आहोत. जसे क साठी कला पहिला उकार लावूयात, उच्चार होईल कू.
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 कला पहिला उकार लावला कू.
कू.
बरोबर. मला पहिला उकार लावूयात मू.
मू.
मला पहिला उकार मू.
मू.
मला पहिला उकार लावूयात बरोबर.
मू.
ल ला सुद्धा पहिला उकार लावूत.
लू.
ल ला पहिला उकार
लू.
लचा पहिला उकार
लू.
घचा पहिला उकार घचा पहिला उकार घचा पहिला उकार बरोबर.
घू. घू. घू.
पहिला उकार जोडून शब्द पुन्हा लिही. त ला असा इथं शब्द आहे. यामध्ये त या अक्षराला पहिला उकार जोडूयात. तुला. पुढील शब्द आहे कमार. आता यामध्ये पहिला अक्षर आहे क, याला आपण पहिला उकार जोडूयात. शब्द तयार होईल कुमार. पुढील शब्द रमाल. यामध्ये र या अक्षराला पहिला उकार जोडूयात. शब्द तयार होईल रुमाल आणि तो पुन्हा लिहायचा आहे. पुढील शब्द आहे सबक. यामधील स या अक्षराला पहिला उकार जोडायचा आहे. सुबक असा शब्द तयार होईल. बघ, ऐक, वाच व लिही. दीर्घ उ.
दीर्घ उ.
म्हणजे हे स्वरचिन्ह आहे दुसरा उकार.
दुसरा उकार.
ब या अक्षराला आपण दुसरा उकार जोडूयात. बू.
बू.
ब ला दुसरा उकार जोडूयात.
बू.
ब ला दुसरा उकार जोडूयात.
बू.
त्यानंतर न या अक्षराला दुसरा उकार जोडून अक्षर तयार होईल.
नू.
बरोबर. नू.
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 स या अक्षराला दुसरा उकार जोडूयात.
सू.
बरोबर. सू.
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 पुढील अक्षर आहे प. प या मुळाक्षराला दुसरा उकार जोडूयात.
पू.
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 दुसरा उकार जोडून शब्द पुन्हा लिही. शब्द आहे पल. पहिला अक्षर आहे प, याला आपण दुसरा उकार जोडूयात. शब्द तयार होईल पूल. पुढील शब्द आहे तप. त या अक्षराला दुसरा उकार जोडूयात, तूप. सन या शब्दाला शब्दामध्ये स या मुळाक्षराला दुसरा उकार जोडून पाहूयात, सून. शब्द लिहा. कापस यामध्ये प या अक्षराला दुसरा उकार जोडूयात, शब्द तयार होईल कापूस. अशा प्रकारे आपण पहिला उकार आणि दुसरा उकार जोडून शब्द तयार केलेली आहेत.